नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू तथा अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ABS क्रांती फोर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सचिन साठे यांच्या आदेशानुसार युवक जिल्हा परभणीच्या वतीने nivedan देऊन निषेध करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील matang समाजाच्या प्रसाद खैरनार या तरुणाला एका घरात डांबून त्यांचे कपडे काढून त्याला जबर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न व त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. प्रसाद खैरनार यांच्यावर सामूहिक हल्ला करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी tahsildar साहेब तहसील कार्यालय पाथरी व पोलीस निरीक्षक साहेब पोलीस स्टेशन पाथरी यांना nivedan देऊन जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी निवेदनावर नेते बालासाहेब गडकर, युवा जिल्हाध्यक्ष parbhani Prakashraj Laljare, युवक जिल्हा संपर्क प्रमुख अशोक साठे, ज्येष्ठ नेते लक्ष्मण साठे, parbhani महिला जिल्हाध्यक्ष निशाताई गायकवाड, parbhani सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष पांडुरंग गडकर, parbhani उपजिल्हाध्यक्ष विठ्ठल कसाब, युवक तालुका अध्यक्ष पाथरी कल्याण वैराळे, महिला तालुका अध्यक्ष अरुणा गडकर, युवक तालुका उपाध्यक्ष महादू नाटकर, सुरेश गायकवाड, अमोल जामकर, नागनाथ जामकर, करण जामकर, अविनाश जामकर, सिद्धेश्वर नाटकर, संदीप जामकर, अनिल जामकर, लक्ष्मण सरवदे, रामचंद्र जामकर, करण जामकर यांनी निषेध व्यक्त केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.